पाहिलेले उड्डाण करून हे पाहिले आणि पाहिल्याच्या नंतर काय करू लागले तर?
सवे बाण पोची डोंगर जैसा दिसे कालाग्री रुद्र, रूप धरुणी भयंकर तेथे सत्वर पावला.
ज्यावेळेस प्रभू रामचंद्रजी पाहू लागले, वानर पाहू लागले, तर त्याच अवस्थेमध्ये मारुतीरायाने शेपटामध्ये पर्वत घेऊन लागलीच येऊ लागले तर.
सैन्याचे मेळी कारीगिरी ठेवणी पृथ्वीवरी, न माया कपी केसरी वानर भारी चालिला.
ज्यावेळेस मारुतीरायानं अवाढव्य पर्वत आणलेला आहे, वानरा भिवून बाजूला गेले होते, त्या पटांगणामध्ये ठेवलेला आहे आणि मारुतीराय प्रभू रामचंद्रजीकडं येऊ लागले तर.
सेम सांगावे भरतासी उठविन सौमित्रासी, निद्रोळ रावणासी अयोध्येसी शीघ्र येऊ.
ज्यावेळेस मारुतीरायानं विचार केलेला आहे, भरताला आपलं सुग्रीवालाही सांगता येईल की पर्वत आणलेला आहे प्रभू रामचंद्रजीला आणि लक्ष्मण उठल्याच्या नंतर अयोध्येकडं आपण गमन करणार असं विचार करू लागले तर.
आज्ञापित भरत बाणा बाणे करणी नमन, गगना उसळला जान अर्थ शनन लागता.
ज्यावेळेस भरताचा बाण होता पर्वत आणलेला, प्रभू रामचंद्रजीला निरोप सांगितलं, दर्शन घेतलं आणि गगनात म्हणजे आकाश मार्गाने अयोध्येकडं जाऊ लागलेला आहे.
भोळविता भरत बाणासी बाण उसळला गगनासी, विजू तळपे आकाशी तेने वेगेसी चालिला.
भरताचा बाण असणारा आकाश मार्गाने जशी वीज कडाडा चमकावी त्याच तुलनेमध्ये अयोध्येकडं जाऊ लागलेला आहे.
लकलकित डोंगर जैसा दिसे रत्नकार, ठेवणी मेळी कारी सत्वर दर्शना कपिंद्र चालिला.
ज्यावेळेस त्या दिव्य औषधी असणाऱ्या लकलकीतच करू लागलेल्या का असा पर्वत ठेवलेला आहे आणि मारुतीराय प्रभू रामचंद्राचं दर्शन घेण्याकरता येऊ लागलेले तर.
लोटांगण श्री रामचरणा पुढती पुढती करी नमना, नमन सुग्रीवा बिभीषणा अंगदही जाना नमेला.
मारुतीराय आल्याच्या नंतर प्रभू रामचंद्राचं दर्शन घेतलेलं आहे, राजा सुग्रीवाचं घेतलं, बिभीषणाचं घेतलेलं आहे, प्रत्येकाचं दर्शन मारुतीराय घेऊ लागलेले तर.
नळ नीळ जांबवंत नमिले जुतबत्ती समस्त, कोणी आती विनीत काय बोलत कपिंद्र.
मारुतीरायानं एवढं थोर कार्य करून सुद्धा लहानपणा घेतलेला आहे. लहान सहान वानराला मारुतीराय नमस्कार करू लागले आणि नमस्कार झाल्याच्या नंतर बोल लागले तर.
मज विलंब लागला तेथ विघ्ने उठली बहुत, औषधी आच्या दादी पर्वत वेडा निश्चित लाविले.
मारोतरायाला हात जोडून सांगितलं, म्हणणार जरा उशीर झालेला मला आणि त्या पर्वतावर युद्ध उडवल्याने गंधर्वाबरोबर युद्ध काही झालेलं आहे, असं थोडक्यात सांगू लागले तर.
शक्ती झाली प्रतिहत काहीच नाटवे मत, बहुत चुकुर झालो तेत मग रघुनाथ स्मरेला.
त्यावेळेस मी पर्वतावर पाहिलेलं आहे, चकमक त्या वनस्पती करू लागलेल्या का आणि करीत असताना मी प्रभू परमात्म्याचं स्मरण केलं आणि स्मरण केल्याबरोबर बुद्धी आठवली, असं मारुतीराय बोलू लागले तर.
यानंतर आमचे मित्र संपादक गोवर्धन बडे.